परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांची छत्रपती शिवाजी महाराज कथा एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान सोलापुरात होणार आहे.
समस्त हिंदू समाजातर्फे श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांची छत्रपती शिवाजी महाराज कथा एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान सोलापुरात होणार आहे. या कथेच्या अनुषंगानं शहरातील शिवप्रेमींची तयारीची बैठक सम्राट चौक येथील विकास सहकारी बँकेच्या सभागृहात झाली. या प्रसंगी विकास सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष सी ए राजगोपाल मिणियार यांनी मार्गदर्शन केलं. श्री सिद्धेश्वर मंदिरात एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज कथा दररोज दुपारी तीन ते सायंकाळी सात या वेळेत होणार आहे. कथेच्या पहिल्या दिवशी छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकापासून ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरापर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती हेमंत पिंगळे यांनी दिली. या बैठकीला माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक अनंत जाधव, संजय साळुंखे, शशी थोरात, महेश धाराशिवकर, श्रीशैल बनशेट्टी, बिज्जू प्रधाने, रंजिता चाकोते, संपदा जोशी, प्रियदर्शन साठे, अश्विन कडलासकर, निलेश कांबळे, रवी गोणे, सुधीर बहिरवाडे, दत्तात्रय वानकर, माजी नगरसेवक विनोद भोसले, सूरज पाटील, विनोद रसाळ, अंबादास गोरंटला, प्रताप चव्हाण, बाळासाहेब गायकवाड, चन्नवीर चिट्टे, संजय शिंदे, सुदीप चाकोते, राजाभाऊ काकडे, राजाभाऊ माने, संदीप महाले, यशवंत रसाळे, आनंद मुस्तारे, सागर आतनुरे, संदीप काशीद, विजय घुले, श्याम गांगर्डे, प्रभुराज मैंदर्गीकर, संदीप जाधव, सतीश शिरसुला, नीता आकुडे, सुरेखा बावी, गणेश डोंगरे, विनोद केंजराल, विजय पोखरकर, सागर हिरेहब्बू आदी उपस्थित होते.
अशी असा एक विचार आला की आता जे काही प्रकार घडतायत त्या अनुषंगाने महिलांच्या सुरक्षिततेचा एक आपण मेसेज जर प्रोटोकॉल अलाव केला तर, जसं आता एक अण्णा आणि ताई म्हणत होत्या की महिलांना काही आपण दानपट्टे वगैरे देऊन त्या रॅलीमध्ये जे करणार आहे त्याच्यामध्ये काही मेसेज असलेले बॅनर्स असले तर तेही थोडे बघणाऱ्यांना थोडंसं इफेक्टिव्ह राहील असं एक वाटत होतं.
मंडळामध्ये जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्याच्या वेळेला जे संपूर्ण सोलापूर शहरामध्ये वातावरण तयार करतो, त्याच पद्धतीने आपण संपूर्ण सोलापूर शहरामध्ये मग काही लोकांना आपण भाग वाटून दिला तर त्या भागामध्ये एक चार लोकांची टीम जाऊन त्यामध्ये एक बोलणारा वक्ता जरी दिला आपण तर त्या ठिकाणी आम्ही सगळे लोक जाऊ आणि त्या ठिकाणी त्या त्या भागातील लोकांना आम्ही संबोधित करून ती सगळी लोकं या कार्यक्रमाला कथेला कसे येतील याचा आम्ही जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतो.
एका भगव्या ध्वजाखालीच आपण सर्वजण एकत्र यावं. शिवाजी महाराज कुठलीही कामगिरी मोहीम हातात घेताना आपण एका झेंड्याखाली एकत्र येत होतो म्हणून ती मोहीम पार पडत होती. मग शोभायात्रा असो किंवा कार्यक्रम स्थळ असो, फक्त भगवा ध्वज हा अग्रेसर राहावा.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा कार्यक्रम खरं याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि आपण ऐन वेळेला ह्या ठिकाणी अचानक एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झाला. खरंच हा कार्यक्रम अद्वितीय अशा प्रकारचा होणारच, यात काही शंका नाही आहे.
की सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात जो इतिहास विषय शिकवला जातात, जे प्राध्यापक आहेत त्या प्राध्यापकांची एक आपण वेगळी मीटिंग बोलवून त्यांच्यावरती काही जबाबदारी दिली तर ते योग्य होईल आणि काही इतिहास विषयाचे विद्यार्थी या कथेला उपस्थित राहतील अशी माझी एक सूचना आहे.
सगळ्यांनी आपले जे सोशल मीडियाचे माध्यम आहेत, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपक्रमाची माहिती पोहोचली तर जास्त लोकांपर्यंत हा मेसेज जाईल. आणि दुसरं एक विनंती करतो की आमच्या युवा सैनिक सैनिकांवर तुम्ही एक जिम्मेदारी द्यावी की शिवाजी महाराजांची पालखी ज्यावेळेस आपण यात्रा सुरू करू महाराजांच्या पुतळ्यापासून ते सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरापर्यंत, तर तिथे झेंडे लावायची जिम्मेदारी तुम्ही आम्हाला दिली तर आम्ही ती चोखपणे पार पाडू.